मुलांना, तुम्ही इयत्ता पाचवी मध्ये होतात तेव्हा तुम्ही कोन शिकलाय? शिकलाय की नाही कोन? मग सांगा बरं, कोणाचे कोणकोणते प्रकार येतात? कोण सांगेल? लघु कोन, काटकोन, विशाल कोन. कोणकोणते येतात? कोन, काटकोन, विशाल कोन. हे तुम्ही शिकलात, शिकलायत की नाही? हा, तर मग या हे जे तुम्ही पा-, इयत्ता पाचवी मध्ये शिकलात, लघु कोन, काटकोन, विशाल कोन, याच्यापेक्षाही पुढे अजून कोणाचे प्रकार पडतात आणि ते कोणाचे प्रकार आपण अतिशय सोप्या पद्धतीने शिकणार आहोत. कसे? कसे? अतिशय सोप्या पद्धतीने शिकणार आहोत आणि तुम्ही सहजरित्या ते कोणाचे प्रकार ओळखू शकणार. आलं लक्षात? आता बघा, हे माझ्या हातात हे दोन काय आहे बरं? काय आहे? मार्कर पेन, बरोबर की नाही? हे आहेत मार्कर पेन. आता हे काय बरं? किरण. याला काय म्हणतो आपण? किरण म्हणतो, बरोबर? मग आता आपण हे दोन जे मार्कर पेन आहेत, हे दोन किरण आहेत असं समजूया. काय आहे हे दोन? म्हणजे हे दोन किरणच आहेत. बघा, एका बाजूला असं आपण बाण समजू आणि एका बाजूला बिंदू, म्हणजेच त्याला आपण किरण असं म्हणतो, बरोबर की नाही? मग हे जे दोन शिरोबिंदू आहेत, हे जे बिंदू आहेत, हे बिंदू जवळ आपण आता हे दोन दोन्ही पेन असं मी जोडले, जोडले की नाही? मग आता हे काय तयार झालं सर? सरळ सरळ कोन. काय तयार झाला? सरळ कोन, बरोबर की नाही? मग आता बघा, या दोन्ही पेनांच्या साहाय्याने आपण अजून कोणाचे प्रकार पडत असतात, तर ते कोणाचे प्रकार कसे असतात ते आपण तुम्हाला मी शिकवणार आहे. बघा, आता हे सरळ कोन झाल्यानंतर आता मी हा एक कोन तयार केला, दिसतोय तुम्हाला? कोणता कोन असेल बरं? लघु कोन. म्हणजे लघु कोन कोणाला म्हणणार आपण?
शून्य अंशापेक्षा मोठा आणि नव्वद अंशापेक्षा लहान.
कोणता? हा, बरोबर, शून्य अंश पेक्षा मोठा आणि नव्वद अंश पेक्षा जर लहान असेल तर त्याला आपण लघु कोन म्हणतो. आता बघा, मी आता आकृती बदलतो. आता कोणता कोन तयार झाला बरं? कोन एका सरळ रेषेमध्ये आहेत की नाही? म्हणजे एक उभी रेषा आणि एक सरळ रेषा. तर मग हा किती अंशाचा कोन झाला? नव्वद अंशाचा. नव्वद अंशाचा कोनला आपण काय म्हणत असतो? काटकोन. आता बघा, मी आता थोडीशी आकृती परत बदलतो, थोडं नव्वद पेक्षा मोठा केला कोन. आता हा कोणता कोन असेल बरं? कोणता कोन आहे? विशाल कोन. म्हणजे मग विशाल कोन कोणाला म्हणणार?
एकशे ऐंशी पेक्षा लहान.
हा बरोबर. बघा, आधी नव्वद अंशाचा होता, मग मी नंतर याला मोठा केला म्हणजे नव्वद पेक्षा मोठा झाला की नाही? मग नव्वद अंश पेक्षा मोठा आणि एकशे ऐंशी पेक्षा जर लहान असेल तर त्याला आपण कोणता कोन म्हणणार? विशाल कोन. आता बघा पुढे पुढे मी सरळ सरळ रेषा करून दिली, मग हा कोणता कोन झाला? सरळ कोन झाला, बरोबर की नाही? मग सरळ कोन चे माप किती असतं? अगदी बरोबर, सरळ कोन असतो एकशे ऐंशी मापाचा, बरोबर की नाही? आता मी थोडीशी आकृती बदलतो. आता बघा, आता एक खालच्या बाजूने करून दिली. ओके, दिसते सर्वांना? मग सांगा बरं, हा कोणता कोन असेल बरं आता? अगदी बरोबर, कोणता कोन? प्रविशाल कोन. म्हणजेच एकशे ऐंशी पेक्षा मोठा आणि तीनशे साठ पेक्षा लहान असेल तर त्याला कोणता कोन म्हणणार? प्रविशाल कोन. आता बघा, मी आता हे पूर्ण फिरून दिलं आणि याच्या जवळ ठेवली. आता सांगा बरं, कोणता कोन तयार झाला? पूर्ण कोन तयार झाला की नाही? मग या पूर्ण कोनाचे माप किती असेल मग?
तीनशे साठ.
बरोबर, पूर्ण कोनाचे माप असतं तीनशे साठ अंश. बघा मग हे जे आपण कोनाचे प्रकार आपण शिकलो अतिशय सोप्या पद्धतीने. बघा, सुरुवातीला हा कोणता कोन होता? लघु कोन. हा नव्वद अंश पेक्षा लहान. नंतर हा कोणता होता? काटकोन. किती अंशाचा केला मी? ऐंशी नव्वद अंशाचा, बरोबर की नाही? मग नव्वद, मग काटकोन किती अंशाचा असतो? नव्वद अंशाचा. मग नव्वद अंशाच्या पेक्षा मोठा केला, मग कोणता कोन झाला? विशाल कोन. नंतर सरळ कोन, नंतर प्रविशाल कोन, नंतर पूर्ण कोन. अशा पद्धतीने या अतिशय सोप्या पद्धतीने आपण लघु कोन, काटकोन, विशाल कोन, प्रविशाल कोन आणि पूर्ण कोन आपण याच्यावरनं शिकलो आहोत. समजलं तुम्हाला? तर आता बघूया आपण इकडे लक्ष द्यायचं आता. मग सांगा मग शून्य कोन किती अंशाचा? शून्य अंश. शून्य कोनाचे माप किती राहील मग? शून्य अंश, बरोबर. त्याच्यानंतर लघु कोनाचे माप किती येईल मग?
नव्वद पेक्षा लहान.
शून्य पेक्षा मोठा पण नव्वद पेक्षा लहान जो कोन असेल तो म्हणजे लघु कोन. त्याच्यानंतर काटकोनाचे माप किती असेल?
नव्वद.
नव्वद अंश असेल तर त्याला म्हणतो आपण काटकोन. विशाल कोन
नव्वद पेक्षा मोठा, एकशे ऐंशी पेक्षा लहान.
नव्वद पेक्षा मोठा आणि एकशे ऐंशी पेक्षा लहान तर त्याला म्हणायचं आपण विशाल कोन, बरोबर. नंतर सरळ कोनाचे माप सरळ केलं ते हा ऐंशी, बरोबर.
एकशे
सरळ कोनाचे माप असतं एकशे ऐंशी. त्यानंतरचा पुढचा कोन आता प्रविशाल कोन. मग प्रविशाल कोनाचे माप किती असेल?
एकशे ऐंशी पेक्षा.
मोठा, तीनशे साठ पेक्षा लहान.
बरोबर, एकशे ऐंशी पेक्षा मोठा पण तीनशे साठ पेक्षा लहान जो कोन असेल तो म्हणजे प्रविशाल कोन. आणि सर्वात शेवटचा म्हणजे पूर्ण कोन किती अंशाचा? तीनशे साठ. किती अंशाचा असेल?
तीनशे साठ.
अशा पद्धतीने एकूण आपण कोणाचे किती प्रकार पडले मग? सात प्रकार पडले. समजलं सर्वांना? या सात प्रकार म्हणजे शून्य कोन, लघु कोन, काटकोन, विशाल कोन, सरळ कोन, प्रविशाल कोन आणि पूर्ण कोन असे एकूण सात हे कोणाचे प्रकार आपण शिकलेलो आहोत. तर तुम्हाला या अतिशय सोप्या पद्धतीने हे कोन ओळखता येतील ना? मग ओळखता येतील की नाही? बघा, आता आपण प्रत्यक्ष हे दोन किरण आहेत, या किरण याच्या साहाय्याने आपण काही विचार मी आकृती हे करेल तर तुम्ही ओळखायचे कोणता कोण आहे, बरोबर? हे दोन काय आहेत? काय आहेत? किरण आहेत. कसे आहेत? दिसतायत तुम्हाला सर्वांना? हे दोन आहेत किरण. काय आहेत? किरण. आता बघा, ही दोन्ही बिंदू जोडून दिले, मग कोणता झाला? सरळ कोन, बरोबर की नाही? आता सांगा बरं कोणता कोन? आता सांगा. बरोबर. आता सांगा कोणता कोन? विशाल कोन. त्यानंतर सरळ कोन. त्यानंतर कोणता झाला? अगदी बरोबर. आणि आता मी पूर्ण फिरून दिला, मग कोणता कोन झाला? पूर्ण कोन झाला. आलं लक्षात? तुम्ही सर्वांनी असे सर्व हे कोण आणि कोणाचे प्रकार किती आहेत हे सर्व लिहून घ्यायचे आणि एकूण त्याचं माप सर्वांनी लिहायचं. आलं लक्षात?